नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
अल्पवयीन मुलांनी चोरले मित्राचे वडिलांचे पाच लाख रुपये. आईला दागिने घेतले, घरी फ्रीज आणला, पंधरा दिवस बिर्याणी चायनीजवर ताव, नवी दुचाकी घ्यायला गेला आणि मित्राच्या घरी पतंग उडवण्यासाठी गेल्यावर एका अल्पवयीन मुलाची कपाटातील पैशावर नजर पडली आणि दोघांनी मिळून प्लॅन केला. बाकीचे दोघे त्या घरातील मुलाला पतंग उडवण्याच्या बहाण्यानं घराच्या छतावर न्यायचे. दोन तीन दिवसात दोघांनी घरातील पाच लाख रुपये लंपास केले होते. काही दिवसांनी ते नवी दुचाकी घ्यायला शोरूमला गेले आणि पोलिसांच्या तावडीत सापडले. रविवार पेठेतील प्लॉटिंगच्या तरुण व्यावसायिकांच्या घरातून पाच लाख रुपये चोरीला गेले होते. त्यांच्या घरात सतत कुणी ना कोणी कामानिमित्त येत असल्यानं घर नेहमीच उघडं असायचं. ही संधी साधून कोणीतरी रोकड चोरली असावी असा त्यांचा संशय होता. त्यानुसार त्यांनी जेल रोड पोलिसात फिर्याद दिलेली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकानं चोरट्याचा शोध सुरू केला होता. त्याचवेळी पोलीस शिपाई साईनाथ गायकवाड, कल्लप्पा देकाने व संतोष वायदंडे यांना खबऱ्याकडून संशयितांबद्दल माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून दोन अल्पवयीन मुलांना पकडलं. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर पैसे चोरल्याची त्यांनी कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून चार लाख दहा हजार रुपये हस्तगत केलेत. मित्राच्या घरातील पाच लाख रुपये चोरलेल्या दोन अल्पवयीन मुलांचे वागणं बदललं होतं. चौघांनी मिळून एकाच रंगाचे कपडे, शूज खरेदी केले होते. एकाने आईसाठी सोन्याचा हार देखील घेतला होता. वीज बिल भरणे, दरमहा डोईजड असलेल्या कुटुंबातील त्या मुलाचं वागणं काहींना खटकलं होतं. आता तो नवी कोरी दुचाकी आणायला गेला होता. त्यावेळी आणखी संशय वाढला आणि पोलिसांना त्याबद्दल खबर मिळाली. गणेशोत्सवात त्याने हार वर्गणीसाठी मित्रांना पैसे दिले होते. दररोज ते मित्र चायनीज बिर्याणी खात होते. बारा ते पंधरा दिवसात त्या अल्पवयीन मित्राने दीड ते दोन लाख रुपये खर्च केले होते, असेही पोलीस सूत्रांनी सांगितलं.